इकडची लोकेशन बघून असं वाटतं की इकडे पब्लिक राहत असेल. हिडन प्लेस म्हणू शकता. तर हॅलो गाईज, नमस्कार. इकडे वरच्या लोकेशनवर मी आणि माझा मित्र reel बनवायला आलेलो. ठीक आहे. तर खालच्या साईडला आम्हाला माकडांचा एवढा आवाज येत होता, तर आम्ही खालच्या साईडला आलो आणि खालच्या साईडला आलो तर आम्हाला इकडे एक हिडन प्लेस म्हणू शकता, महादेवाचं मंदिर भेटलं. ठीक आहे. इकडे ना महादेवाचे मंदिर आहे, समोर नंदीबैल आहे, वरती छोटीशी अशी घंटा आहे. ठीक आहे. आणि इकडे पण पाठीमागे सर्व बघू शकता, क्लिअर दिसत नसेल पण इकडे पाठीमागे सर्व पताके लावले आहेत. आणि इकडे माकडं पण एवढे आहेत, सर्व माकडं एकदम मस्ती करतायत, खेळतायत. कोण बसलाय, कोण झाडावर बसून मस्ती करताय, बांबूंवर बसून. हे बघा, हे बघा कसे चालतायत. आणि तिकडे तिकडे अजून एक मंदिर आहे, चला मी तिकडे घेऊन चालतो आणि बघूया तिकडे नक्की कोणतं मंदिर आहे. आणि हे बघा, माझ्या पाठी बघू शकता, इकडे महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे असं बोलतात जुने मंदिर, एक हिडन प्लेस, असं खूप जुनं मंदिर असं वाटतंय. इकडे कोण पूजा पण करत असतील, कारण इकडे एवढं असं वाटत नाही कोण जास्त येत असेल, पण मंदिर आहे म्हणजे ज्याला माहिती असेल तो तर येतच असेल. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो. इकडची लोकेशन बघून असं वाटतं की इकडे पब्लिक राहत असेल. ठीक आहे. फॉरेस्ट एरिया आहे, काही झालं असेल. हे बघा, या साईडला लाईट पण लावलं तुम्हाला दिसतंय. ठीक आहे. म्हणजे पब्लिक राहत असेल, असं नाही की हा एकदम सामसूम एरिया आहे. हे बघा, इकडे बंदर मामा बैठे देख सकते हो. बघा, पाणी यायला पण कशी वाट केली आहे.
पाणी येत असेल हा जंगलात एवढ्या वर.
हा, आणि माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, तो बघा मंदिर. ठीक आहे. तर सध्या आपण तिकडे जाऊया.
हे बघा, पाठीमागे पण सर्व पताके लावले आहेत. तुम्ही बघितलं असेल, 2-3 वेळा मी इकडे येऊन ब्लॉग बनवलाय, पण मला सुद्धा माहिती नव्हतं की इकडे असं मंदिर आहे. ठीक आहे, तर आम्हाला माकडांचा आवाज येत होता, तर आम्ही तिकडून वरतून आलो आणि इकडे तर आम्हाला महादेवाचं मंदिर दिसलं आणि लांबून हे दिसलं. विचार करण्याबद्दल गोष्ट अशी आहे की इकडून पाणी कसं येत असेल, कारण माती तर पूर्ण ओली आहे. ठीक आहे, एवढा उन्हाळ्याचे दिवस आणि इकडे काय पाईप पण नाही ना, पाण्याचे पाईप आहे ना, कोणते झरे दिसत आहेत. सध्या तरी झरे नाही दिसत आहे. मला वाटतं पावसाळ्यात इकडे झरे असतील, because एवढी माती ही पूर्ण तिथपर्यंत गेली आहे एकदम वाट करून. ही बघा, ही बघा, ही वाट बघू शकता तुम्ही, दिसते खालपर्यंत गेली आहे. म्हणजे इकडे नक्की पाणी पण असेल. आणि अजून वरती जाऊया. हा बघा मित्र जातो, शुभम जातोय. हा पाईप आहे, ओके. <laughs> अच्छा, म्हणजे बघा इकडे पाण्याची पण सोय, म्हणजे कोणतरी राहत असेल. इथपर्यंत पाईप आलाय. विचार करत होतो पाणी कसं काय येणार. बघा पाईपातून पाणी जात आहे आणि इकडून पाणी जायला वाट केली आहे. ही एक वाट झाली आणि मी तुम्हाला अगोदर दाखवलं ही दुसरी वाट. ठीक आहे, ते बघा खाली पण कोणतरी आहे. आता सध्या तरी आपण हे बघा मंदिर बघू शकता. राम लिहिलंय, म्हणजे श्रीरामांचं नाव लिहिलंय, म्हणजे नक्की श्रीरामचं मंदिर असेल. मंदिराला लावलाय टाळा. हे बघा लाईट पण केली आहे, म्हणजे नक्की कोणीतरी इकडे व्यवस्था करून ठेवली आहे. इकडे बघा बसण्याची व्यवस्था आहे
मित्रांनो, हा पाईप ना, आमच्या इथं एक खाली मोठी नदी आहे जंगलात, आणि हा पाईप त्या नदीमधनं येतोय.
इथे हे बघा इकडे खालच्या साईडला तुम्हाला दिसत असेल की नाही I don't know, but तुम्ही बघू शकता इकडे खालच्या जंगलातून तुम्हाला दिसत नसेल, सर्व झाड आहेत म्हणून दिसत नसेल. हे बघा हे झाडांच्या त्या साईडला म्हणजे दोघांच्या मध्ये एक नदी आहे. ठीक आहे, त्या नदीतून मे बी इकडे हे काढले असेल, पाईप काढले असेल. हे बघा खालून पाणी येत आहे. कॅमेरामध्ये ठीक दिसत नाही, पण मला माझ्या डोळ्यांनी पूर्ण स्पष्ट दिसत आहे. आता इथून एवढं खालपर्यंत जायला रस्ता म्हणजे व्यवस्थित रस्ता नाही ना, आता खाली गेलो असतो आपण आणि तुम्हाला दाखवलं असतं. मी स्वतः इकडे खूप वेळा येऊन गेलो आणि मला स्वतःला सुद्धा माहित नव्हतं की इकडे हे आहे. ठीक आहे, आम्ही व्हिडिओ बनवायला सर्व मित्र लोक येणार होतो, पण काही मित्रांना काम आलं म्हणून ते कामानिमित्त बाहेर गेले, नाही तर मी घरूनच व्हिडिओ बनवून येणार होतो. सध्या मी आणि शुभम तरी आलो व्हिडिओ बनवायला. मग आम्हाला आवाज आला म्हणजे म्हणून आलो आम्ही. आम्ही वरच्या साईडला होतो, तिकडून पण नीट व्यवस्थित रस्ता नव्हता, आम्ही तरी आलो कसे तरी. आम्ही त्या रस्त्याने आलो. ठीक आहे, इकडून पण रस्ता होता यायला.
आपला एक
हे बघा
आणि नारायण देव.
हे बघा मंदिरात बघू शकता, म्हणजे व्यवस्थित तर काही दिसत नाही. हे बघा इकडे बल्ब, म्हणजे इकडे बघा लाईट पण लावले आणि पाठीमागे बघू शकता लक्ष्मीचा फोटो आहे. इकडे हेड असं दिसतं म्हणजे नक्कीच आपले दत्तगुरु असतील आणि त्यांच्या पुढ्यात गणपती बाप्पा. हे बघा गणपती बाप्पा, दत्तगुरूचा फोटो पण ठेवला म्हणजे नक्कीच दत्तगुरूंची मूर्ती असेल. तर मोठं मंदिर आहे. मी माझ्या सँडल इकडे काढल्या because देवासमोर चप्पल घालून ना जाऊ शकत, पण चपला घालूया. आहे तिकडे पुढे पण पब्लिक बसलेत, आम्हाला दिसलं आत्ता आत्ता दिसले की आम्हाला की हो कोणतरी आहे. इथं बघा किती मस्त वाटतं एकदम, असं जंगलात यायला मला तर खूप आवडतं. व्हिडिओ खूप कमी बनवतो पण मी खूप फिरलोय. व्हिडिओ मी आत्ता आत्ता बनवायला चालू केले आहेत, पण ॲडव्हेंचर लाईफ बोललं म्हणजे मी जंगलात खूप फिरलोय, मस्ती केली आहे झऱ्याच्या इथे, असं बोलतो ना मी Reel पण टाकतो. वरती आमच्या इकडे पाण्याची म्हणजे नदी आहे, असं धरण टाईप आहे, तुम्ही बघितलं असेल, बावडे आहेत, खूप विहीर आहेत ना, तिकडे पण मी गेलोय. मला स्वतःला माहिती आहे, मी म्हणजे बोलतो ना असं फिरा बिरायचं असेल ना, मी एन्जॉय खूप केले आहेत, फक्त व्हिडिओ नाही काढले आहेत एवढी गोष्ट आहे, नाहीतर एखाद्या ट्रॅव्हलरशी कमी हे नाही आपली. जंगली फुल घेऊन आलाय, ठेवून दे, काटे लागायचे. तिकडे जातो, व्हिडिओ बनवतो, रील्स शूट करायला आलेलो. बिहाइंड the scene मी म्हणजे मी तुम्हाला तर माझ्या रीलच्या बिहाइंड the scene दाखवणार होतो, पण सीन असं झालं की व्हिडिओ बनवायला फक्त शुभम होता आणि आमच्याकडे दोघांचे मोबाईल म्हणजे व्हिडिओमध्ये होते, तर मग एका मोबाईलने ब्लॉग बनवलं आणि एका मोबाईलने Reel बनवलं, ते जमलं नसतं, म्हणून मग मी ब्लॉग नाही बनवला. आणि 2 दिवस झाले मी ब्लॉग पण नाही टाकलं, because ठीक आहे मी बोललेलो 7 दिवस असे लगातार व्हिडिओ टाकणार, तर मी 7 दिवस टाकले आहेत. आणि मी लास्ट ब्लॉगमध्ये पण बोललेलो की ब्लॉगच्या चक्करमध्ये मग रील्स एडिट करणं, ब्लॉग एडिट करणं, पुन्हा शॉर्ट्स एडिट करणं, ते सर्व टाइम मॅनेज नाही होत आणि मग बाकीचे कामं पण आपली रखडतात. मग म्हणून मी असा विचार केलाय की थोड्या थोड्या दिवसांनी, 1-2 दिवसांनी का ना होईना मी व्हिडिओ टाकेन, ठीक आहे. तर सध्या तर तिकडे महादेवाच्या मंदिराजवळ जाऊया आणि आमचे Reel शूट करतो मी, बघूया पुढे. चल शुभम.
वरती बघा बघा, असं सगळीकडे जंगलच जंगल आहे. आणि अशी जंगलामध्ये मला बोलतो ना, आदिवासी म्हणा तुम्ही. इकडे शुभमला रील शूट करायचे आहे, तर तो सध्या तरी मला सांगतोय कसं कसं शूट करायचे, तर आम्ही ते बघूया. ठीक आहे. तर आम्हाला दोन म्हणजे एका स्क्रीनमध्ये दोघांचे व्हिडिओ बनवायचे आहेत. तर जेव्हा त्याची बारी येईल तेव्हा मी त्याचे व्हिडिओ बनवेल आणि कॅमेरामध्ये मला घ्यायचा असेल तर तो माझा व्हिडिओ बनवेल. Because cameraman कोणच ना आमच्याकडे, ना आमच्याकडे ट्रायपॉड आहे. ट्रायपॉड होता मित्र ह्याच्याकडे, आम्ही एडिट करतो.
आमच्याकडे एडिटर बी नाही, आमची Reel आम्हीच एडिट करतो. गरीब आता छोटे मोठे क्रिएटर आहे ना आम्ही.
ठीक आहे, छोटे क्रिएटर ही बडे.
सपोर्ट तुम्ही सपोर्ट करा, आम्ही
आमचे व्हिडिओ बघून तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आपले कोण सपोर्ट नाही करत भाई. जेव्हा व्हिडिओ बनवतो ना आपले कोण सपोर्ट नाही करत. जे अननोन पर्सन असतात ना तेच सपोर्ट करतात. आणि जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाली, व्हिडिओ मध्ये बंदा फेमस झाला, मग नंतर पब्लिक बोलते अरे भाई तू तो बहुत अच्छा व्हिडिओ बनवता यार. एवढ्या जंगलात असून पण बघा किती घाण करून ठेवलं इकडे. नक्कीच काहीतरी प्रोग्राम झालाय. एवढ्या जंगलाच्या आतमध्ये हा मंदिर असून पण बघा इकडे पब्लिकने किती घाण केले आहे. आणि शुभम इकडे पाणी जायला वाट करतोय, कारण आम्ही बघितलं मगाशी तिकडे जे माकड होते ना त्यांना पाणी भेटत नव्हतं. तर तिकडे थोडं पिशवीमध्ये पाणी होतं, तर ते पिशवी फाडून सर्वे असे बोललं म्हणजे सर्व भांडण करत होते. त्या एवढं पिशवीमधलं एवढूसं पाणी प्यायला सर्व भांडण करत होते. हे बघा आता बघा पाणी इकडून जाऊ लागलं. आता हे थोडं थोडं इकडे पुढेपर्यंत जाईल तर ठीक आहे, पाणी पण भेटेल.
आपलं काम मी लवकर.
लाईटशी खेळतायत बघा, म्हणूनच ते प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ठेवलंय. हे घुरतोय भाई, घुरतोय.
सध्या तरी आता इथून निघालोय बघा. तर बघू शकता इकडून कशी चढाण आहे. आता आपण हे चढून वरती जाऊया. चले शुभम भाई.
डोंगरा खोंगरा.
आमच्या इकडे मम्मी लोक मुलांना कॉल करून सांगते लवकर या, भांडी घासायची आहे. सही आहे भाई, सही.
सागर की
सध्या 6 वाजले आहेत, तर आता आम्ही जातो घरी. शुभम मोबाईल कॉल कमी करून. तर खालच्या साईडने वरती चढता चढता आलोय. काय ती लोकेशन एकदम बेस्ट आणि फेमस लोकेशन आहे आमच्या व्हिडिओमध्ये.
बेखबर.
सर्व व्हिडिओ आमचे तिकडेच भेटतील तुम्हाला मोस्ट ऑफ.
बिबट्या आला, बिबट्या आला, आणखी धाव.
हा बिबट्या फिरतो इकडे आमच्या इथे. अरे आम्ही एवढी डेअरिंग करून वरती आलो. हे बघा इकडे ना पब्लिक बसलेली एन्जॉय करत असती, मस्त काहीतरी खायला बनवत होती. सर्व इकडे बसलेले मित्र लोक. चांगलं असतं असं मित्रांमध्ये फिरायला, असं मित्रांसोबत जायला पाहिजे, पण जाऊन वाट नाही लावायला पाहिजे. आता हे बघा इकडे आग आहे, गरम आहे, पूर्ण धूर निघतो. हे बघा तसंच तसंच सोडून गेला. आणि कोणता प्राणी जर चुकून ह्याच्यावर पाय ठेवला किंवा एखादा साप असेल त्याच्यावर गेला तर त्याला कसं त्रास होईल. पब्लिक येतात फॉरेस्ट एरियामध्ये ना, एन्जॉय करायला पाहिजे, मस्त वाटतं निसर्गात. पण निसर्गात एन्जॉय करणं म्हणजे मग घाण करून ना जायला पाहिजे. शुभम थोडं साईडला करतोय, आग विझवतोय. आपण इकडे थांबूया. निसर्गामध्ये फिरा, पण असं कोणत्याही लोकेशनवर जाऊन तिकडे घाण करू नका. निसर्गातच काय, कोणत्याही आपल्या महाराजांच्या किल्ल्यावर पण बरेचसे लोक जातात, तिकडे पण पूर्ण घाण करतात, स्वतःचे नाव लिहितात. महाराजांनी एवढे किल्ले जिंकले पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव नाही दिलं. आणि पब्लिक म्हणजे पूर्ण बोलतो ना, महाराजांनी राखलेल्या किल्ल्यांची वाट लावून टाकतात. असं नाही करायला पाहिजे. शुभम आग विझवतोय. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता. थांबा थोडं पुढे गेलो ना, पुढे कसं इकडे वाटेल तुम्हाला की हो अंधार.
आमच्याकडे लई मसी आहे.
हे बघा.
गाय बघा गाय.
आता इकडे बकऱ्या पण चरतायत, आता त्या पण पुढे जातील.
हा.
म्हणजे हे बघा सर्व बकऱ्या.
हा.
हा मोठा बकरा.
हा.
मित्रांनो, आता जातोय घरी आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि माझं नाव विसरू नका, मी आहे शुभम आणि मी ब्लॉग करतोय आप्पा पाड्यामधनं.
Bye bye guys.
एवढाच माहिती आहे, कारण की आधी आदिवासी वर राहायचे, पण त्यांना सरकारतर्फे खाली रूम भेटले पक्के बिल्डिंगमध्ये, तर इथले पूर्ण रूम तोडले गेले, खाली झाले आणि त्या लोकांचं मंदिर वगैरे आहे ते अजूनही तिथं उरला नाही.